चला, आजचा मेनू आहे भरली वांगी कशी बनवायची ती बघूया ही रेसिपी. इथं 5 वांगी घेतली आहेत मी. ह्याला धुवून याच्यावर मीठ टाकून स्वच्छ धुवून घेत आहे. ह्याला 5 मिनटं ठेवायचं रेस्ट. आणि इकडे ह्याची जी भाजीला लागणारे मसाले वगैरे आहेत त्याची तयारी करायची. एक कांदा आणि एक टमाटो घेतले आहे. हे टमाटोमधले बी काढून घेतले आहे आणि त्याला आता छान असं खिसून घेत आहे. ह्याची प्युरी भाजीमध्ये छान टेस्टी लागते टमाट्याची. एक टमॅटो आणि एक कांदा असे खिसून घेते, जेणेकरून भाजीमध्ये अशी छान असं ग्रेव्ही तयार होती. आणि इथं कांदा खिसून घेत आहे. भरल्या वांग्याची भाजी म्हणजे ना सगळ्यांनाच आवडती. आणि इकडे आपण भरल्या वांग्याचे जे मसाला असतो तो तयार करत आहोत. इथे मी शेंगदाण्याचे 2 चम्मच वाटण घेतलं आहे आणि 1 चम्मच तिळाचं आणि 1 चम्मच खोबऱ्याचं. हे सगळे तिन्ही वाटण मी अगोदरच वाटून ठेवते, जेणेकरून रोजच्या स्वयंपाकाला मला सोपं जाईल की लगेच भाजी टाकली तर हे वाटण मी लगेच टाकून देते भाजीमध्ये. त्यामुळे मी अगोदरच हे वाटून ठेवते. आणि ह्यामध्ये आता आपण लाल तिखट आणि हळद, धनिया पूड आणि गरम मसाला हे टाकून घेत आहोत. आणि थोडंसं मीठ टाकायचं वरून आणि 1 चम्मच तेल. ह्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. छान असा आपला हे मसाला तयार झालेला आहे वांग्यामध्ये भरायचा. आता हे वांग्यामध्ये आपण भरून घेऊ. मसाला छान तयार झाला ना की भाजी छान तयार होती, टेस्टी होती. हे असं भरून घ्यायचं वांग्यामध्ये. ह्याला हे झाली माझी भरून वांगी. आता ह्याला छान अशी याची ग्रेव्ही तयार करायची आहे. इथे तेल टाकले, जिरे टाकून घेतले आणि थोडंसं लसूण, कांदा हे टाकून परतून घेते. छान लालसर कांदा होऊ द्यायचा. हे कांदा परतून झाल्यानंतर ह्यामध्ये लाल तिखट आणि हळद आणि थोडासा गरम मसाला बस. तिकडे आपण मसाले टाकले होते म्हणून ते नाही जास्त टाकत. आणि जी प्युरी बनवली होती टमाटर आणि कांद्याची ती टाकायची आणि परतून घ्यायचं.
हे काश्मीरी लाल पावडर तिखट वापरत आहे, त्यामुळे हे एवढं लाल दिसत आहे. याला झाकून 5 मिनटं ठेवायचं आणि हे असं तेल सुटेपर्यंत छान असं तेल सुटलेलं आहे बघा. हे भाजी ग्रेव्ही शिजलेली आहे. यात आपण आता वांगी टाकायची, मिक्स करायचं छान. आणि जे आपला थोडा मसाला उरल्या होता तो पण भाजीमध्ये टाकून घ्यायचा, त्याला टाकून मिक्स करायचं. आणि गरम पाणी इकडे ठेवले होते भाजीमध्ये टाकायला, गरम पाणी टाकून घ्यायचं. 2 वाट्याच्या जवळपास ही पाणी टाकले आहे मी. वरून अशी कोथिंबीर परतून टाकायची. आणि इकडे भाकरी करत होते. हे भाकर आपली भाकर तयार आहे. भरली वांगी आणि भाकर मस्त आपली रेसिपी आहे. ही भाजी शिजून झाली आहे. वरून छान अशी कोथिंबीर टाकून घेतली आणि ही भाकर तयार आहे. सोपी रेसिपी आहे, घरगुती सगळ्या घरगुती मसाल्याने तयार होणारी रेसिपी आहे. तर करून बघा तुम्ही ही रेसिपी, तुम्हाला आवडली तर. छान अशी तयार होणारी भरली वांगी आपली रेसिपी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you so much.